उशीर आहे की थांब की.
हा बसते असं.
ते लाडूचं काय चाललंय?
पाणीची बॉटल.
<laughs> लयच घाया फर्स्ट डे आहे ना, स्कूलचा फर्स्ट डे आहे ना स्वप्नाच्या.
हा
आवरून बसले व दोघं पण.
बारा वाजता जायचंय, साडे अकरा तर वाजलेत.
हो तिकडे बघा लाडूची घाई. उ, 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 उ. <laughs> अरे बापरे, लाडू तर रेडी पण झाला. अरे अजून टाइम आहे स्कूलला. तर बघा आज फर्स्ट डे स्कूलचा लाडूचा, दीदीचा. तर बघा किती excited आहेत
आज पण आज सोमवार आहे, आज सोमवार आहे.
ते. म्हणानात पण मला स्कूलमध्ये नाही जायचं काही, तर खूप एक्सायटेड आहे ना. पूर्ण पण अभ्यास कंप्लीट केला ना टीचरने दिलेला?
हा मी केला, हिने नाही केला, सुपीने नाही का?
लाडूने तर पूर्ण अभ्यास कंप्लीट केला सुट्ट्यामधला.
हिने लहानपणी सगळा अभ्यास केलता, हिने लहानपणी सगळा अभ्यास केलता.
ते शर्ट नीट करणं, लाडूने स्कूलचा ड्रेसच घातला नाही कारण त्याचा शर्ट पण सापडा नाही. शर्ट सापडा ना लाडूचं स्कूलचं, गायबच झाला. आता ते शोधावं लागेल. दीदीने घातलाय school dress, I D card घातला.
हा मी बी घातलं. बुद्ध हरीश
बुद्धांश कोरडे दाखव. हा बुद्धांश कोरडे.
स्वप्नाच्या ज्योती सचिन कोरडे.
हा कालच आलो ना रे आपण मामाच्या गावावरून.
हो हो.
आता आज स्कूलचा फर्स्ट डे. चला मग कसा जातोय स्कूलचा फर्स्ट डे.
बुधवारी यो ड्रेस घालायचा असतो.
हा तर काल येताना व्लॉग नाही काढला कारण आम्ही दोघी पण बहिणी खूपच इमोशनल झालो. ती पण रडायली होती तर मी पण रडायलो आहे ना.
हो. अ नाही रडायलं.
आणि मग तेवढ्यामध्ये भैया आम्हाला चिडवत होता, रडा रडा म्हणत होता अजून. तर आम्ही दोघी खूपच इमोशनल झालो. मम्मी ते यायच्या टायमाला रडत होतात मग, तर त्याच्यामुळे नाही काढला व्लॉग. तर म्हणलं आज लाडू दीदीचा फर्स्ट डे स्कूलचा, म्हणलं मग आज तुम्हाला दीदीचं लाडूचं स्कूल बघाय भेटन. तर मग चला आवरले का?
हो हो.
चला मग स्कूलचं बघा किती एक्सायटेड. <laughs> झालं का बघा आता रेडी हे दोघं. अरे अजून टाइम आहे खूप. तर बघा एक तास अगोदरच आवरून बसतात आणि चल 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 मला घाई करतात.
आम्ही तीन घंट्याने आवरून बसला.
आम्ही अकरा वाजताच आवरतात.
हम्म एखादे एखादे मुलं किती हे करतात, चल आवर आवर, आवरत नाहीत काही नाहीत. बघा हे दोघं जण त्यांचं एक तास अगोदरच आवरून बसलेत. <laughs>
अकरा वाजताच आवरून बसतात आम्ही.
हा आता चला, आता अभ्यास कंप्लीट केला ना, टीचरला दाखवा मग.
नो.
चला.
हिला जा- जायला काय भेटायला हि- हिने अभ्यास बी नाही केला. हिला तर शाळेत जाऊन नाही वाटायला, पण नुसतं हे हिला तर नवीन असलं तिथं भुतासारखं तोंड करून ठेवा.
हा हा बघ बघ, तुझ्यापेक्षा लहान असून तो आता रेडी झालाय, त्याचा तो आवरतोय फटाफट है ना.
मग मी माझ्या स्वतःच करते की.
हम्म चला आता.
आम्ही चाललो शाळेत. यशवंती विचारली भीड.
तिथे गेला सांग मग तुझं स्कूल. हम्म
बरं.
बरं, काय घेतलं लाडू? पेन?
हो.
ही वही घे ना तुझी. ओ वाव, बघा लाडूला वही पेन. हम्म
मम्मी, मम्मी, ओय मम्मी, मी चालले, मी चालले ग.
काय ग्राउंडवर चालली?
हा, बाय.
बरं जा मग. हो चल लाडू. हा तुझे बॅग ते ठेव वर्गामध्ये.
नाही ना मग.
<laughs> ग्राउंडवर चालला? पप्पी दे. हम्म, दे. हम्म, जा, बाय बाय. तर बघा आले आता सोडून. तर त्यांची शाळा आता फुल डे असते, तर ट्युशन लावायचं काय विषयच येत नाही, तर फुल डेच असते. आता बारा ते पाच वाजेसर. आता डायरेक्ट पाच वाजता जावे लागेल त्यांना आणायला. तर आता आता घर एकदम आता शांत वाटते, तर ते नसल्यावर पण करमत नाही. तर आता खूप शांत वाटायला घर पाच वाजेपर्यंत.
सो चला आता बघू कसा जातो त्यांचा दिवस, सुटल्यावर कळणच काय म्हणतात काही नाही. पण लाडू खूप एक्सायटेड असतो, कारण तो म्हणतच नाही मला कंटाळा आलाय आज नको काही, तर तो जातो अभ्यास करतो, दीदी पण. तर बघू चला. तर आता माझं पण सुबी लाड्या कुठे तो?
मला माहित आहे का?
अहो शाळेत गेले की ते.
कोणत्या?
<laughs> अहो खरंच शाळेत गेलेत, त्यांना विश्वास बसा नाही. बघा आज शाळेत गेले ते. त्या दोघांचं कसं असायचं, हे आले ना लपून बसायचे आणि मला म्हणायचे मम्मी तू पप्पाला सांग की ते शाळेत गेलेत. तर ते त्यांना विश्वास बसा नाही आज ते स्कूलला गेले म्हणून. <laughs>
हम्म. कोण शाळेत लावली आज?
सो चला आता टाइम झाला, मी त्यांना दोघांना आता घेऊन येते. तर शाळा सुटली असेल, चला मग. हे बघा लाडू त्यांचं स्कूल, यशवंत विद्यालय बी. हा लाडूचा वर्ग आहे. आलो बाबू, चला दीदीला घेऊ चला. <laughs> पप्पा आहेत पप्पा. कसे पळत सुटलेत, पप्पा आलेत न्यायला. हे काय शिकवलं शाळेत स्कूलमध्ये?
ग्र ग्रठा ग्र
लाड सांग रे.
आम्हाला चंद्र शिकविले. चंद्र.
चंद्र म्हणजे काय? अभ्यास चालू आहे?
हो.
अरे बापरे, लाडूचा पुन्हा अभ्यास चालू आहे शाळेतून आल्या आल्या.
हो.
दीदी काय अभ्यास करायली? वा दीदीचं अक्षर. आज काय शिकवलं टीचरनी?
पुस्तकामधलं शिकवलं आम्हाला.
पण काय
वाचन वाचन वाचन. आज आम्हाला चंद्र शिकवलंय.
लाडू तुझं अक्षर दाखव. लाडू दाखव तुझं अक्षर.
वा, लाडूचं अक्षर छान आहे. आज काय शिकवलं टीचरने?
हे चंद्र शिकवले.
क ख ग.
हा, क ख ग चंद्र.
हम्म का? आज किती होमवर्क दिलाय मग?
हा.
आज खूप मोठा होमवर्क दिला.
हा, य य यो बी तीन पाच वेळेस लिहायचंय.
अरे, लाडूला तर खूपच मोठा अभ्यास आहे ना.
हो, उद्यापासून होणार.
आज तुला कसं वाटलं शाळेत, करमलं का?
हो.
तुझा फर्स्ट डे होता ना?
हो.
करमलं का मग?
हो.
झाला लाडूचा अभ्यास इतक्या लवकर?
हो.
तुला करमलं आज शाळेमध्ये?
हो.
आता रोज जाणार ना तू स्कूलला?
हो. हो, रविवारी आम्हाला सुट्टीच आहे.
रविवारी सुट्टी?
हा.
हम्म, तसं नाही करायचं. सो चला मग, आज लाडू दीदीचा फर्स्ट डे चांगला गेला आहे ना?
हम्म.
हा, आता मग रोज जायचं शाळा स्कूलला, अभ्यास करायचा, होमवर्क. सो चला मग, चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.
त्या चॅनल बघा आता, त्या एक व्हिडिओ टाक.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. बोल.
तर त्याच्यावर वन हंड्रेड वन टाक.